स्नेहल, काय विचार करतेस तू?
अगं आई, मला रेल्वे भरती, बँकिंग या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे आणि त्यासाठी पुण्या मुंबईलाच जावं लागेल आणि एवढा खर्च आपल्याला परवडणार आहे का?
अगं थांब, बाबांना येऊ दे. बाबा आल्यावर बोलूया आपण या विषयावर.
काय चर्चा झाली दोघींची?
अहो, स्नेहल बोलतीये, मला स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी पुणे, मुंबई अशा ठिकाणी जायचंय.
आपल्या शहरामध्ये पुणे मुंबईपेक्षाही दर्जेदार शिक्षण आहे ना, बोर्डेज करिअर अकॅडमी, तेही आपल्या घराजवळ.
कोणते?
बोर्डेज करिअर अकॅडमी.
मी तर माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी बोर्डेज करिअर अकॅडमी निवडलंय. तुम्ही कधी प्रवेश घेताय?